नमस्कार मंडळी, रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो. तर चला आपण असंच नाश्त्याची सिरीज बनवणार आहोत. तर त्यातला आपण मिसळ, कोल्हापुरी झणझणीत मिसळ आपण आपल्या चॅनलवरती दाखवलेली आहे. तर पोहे, उपीट आणि आज आपण वेगळा असा पदार्थ म्हणजे शेवयाचं उपमा, तेही वेगळ्या युनिक स्टाईलने मसाला शेवया उपमा आज मी इथं तुम्हाला माझी रेसिपी जी आहे ती शेअर करणार आहे. तर आपण नेहमी पिवळी हळद घालून हिरवी मिरची घालून नेहमीच बनवतो. आज त्याहीपेक्षा थोडीशी वेगळी आपण हे शेवयाचं उपीट बनवणार आहे, जे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच खायला आवडणार आहे. तर इथं मी शेवया घेतलेल्या आहेत. कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकून जरासं गोल्डन ब्राऊन भाजून घेतलं आहे. आता इथं बघा एक ट्विस्ट आहे, तर आपण तेलामध्ये थोडेसे खडे मसाले ॲड करायचे आहेत. आता तुमच्याकडे जे मसाले आहेत ते तुम्ही ॲड करू शकता. इथं मी दालचिनीचा तुकडा, लवंग 2, मिरी, तमालपत्र आणि एक हिरवी वेलची, त्यानंतर कढीपत्ता, एक चमचा डाळवं हे तेलावर छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 ते 2 हिरवी मिरची ॲड करायचं आहे, ते तेलात छान तळून घ्यायचं आहे. हिरवी मिरची तळल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे, तोही तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. कांदा फार शिजवायचा नाही आहे, जस्ट आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 ते 2 बारीक चिरलेले गाजर, अर्ध टोमॅटो, थोडेसे ओले वाटाणे. तुम्ही इथं सिमला मिरचीसुद्धा घेऊ शकता, फरसबी घेऊ शकता, थोडेसे पनीरचे क्यूब्स पण घेऊ शकता. तर माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते भाज्या मी घातलेल्या आहेत. आता हे छान परतून झालं आहे, जरासं मीठ टाकून आणखीन थोडंसं परतून घेऊयात. आता सुके मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आपण हिरवी मिरची पण घातली आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला. फ्रेंड्स, जे खडे मसाले आणि गरम मसाला पावडर, लाल तिखट आहे ना, त्यानेच आपल्या या उपम्याला एक नेक्स्ट लेवलची टेस्ट मिळणार आहे. पुढे आणखीन एखाद दोन गोष्टी आहेत ज्यानेसुद्धा आपला उपमा जे आहे ते नेक्स्ट लेवल होणार आहे. आता इथं एक ग्लासभर मी पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथं एक चमचा, ही टिप आहे, एक चमचा साखर घालायची आहे, कारण आपण जे गरम मसाला तिखट वापरलेला आहे तर ते एक चमचा साखर जे आहे ते बॅलन्स करतं. थोडीशी साखर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमी करू शकता. त्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि इथं आणखीन एक टिप, पाणी उकळल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तूप कोणतंही घरात जे अवेलेबल आहे ते तूप घाला, याने आपल्या उपम्याला मस्त टेस्ट एक चकाकी येणार आहे आणि मऊसूत असा आपला उपमा होणार आहे. नंतर पाणी उकळल्यानंतर आपण जे शेवया भाजून घेतलेले होते ते आता ॲड करूयात आणि झाकण लावून एक 5 ते 8 मिनटं आपण मीडियम मंद आचेवरती ह्याला वाफून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, नेहमी पाहुणे आले की पोहे उपीट आपण बनवतो, हा एक पदार्थ नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर किती सुंदर आलं आहे फ्रेंड्स. आपण याच्यामध्ये भाज्या घातल्यामुळे मुलांनासुद्धा हा पौष्टिक पदार्थ आहे, तुम्ही डब्यालासुद्धा देऊ शकता.
तर मला आणखीन थोडंसं एक 5 मिनटाची वाफ मी काढून घेणार आहे आणि इथं आपला उपमा जे आहे ते मस्त असं झणझणीत असं तयार आहे. कारण आपण हिरवी मिरची घातली आहे, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, त्यामुळं मस्त असा मसाल्याचा फ्लेवर, वास एकदम सुंदर आलेला आहे ह्या आपल्या उपम्याला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून फ्रेंड्स नक्की सांगा. रेसिपी जर माझ्या आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नाश्त्याच्या, त्यानंतर पनीरच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्याही नक्की जाऊन चॅनलवरती चेक करा. आता मुलं जर हे उपमा खात नसतील तर त्यांच्यासाठी आपण थोडंसं मॅगी मसाला वरून टाकू शकतो. जर मुलांना जर असं आवडत नसेल तर मुलं मॅगी मसाल्यामुळं नक्की खातील. त्यानंतर डेकोरेशनसाठी थोडीशी बारीक शेव वरून घालूया, त्यामुळं दिसायलाही खूप छान दिसेल आणि मुलं नक्की खातील. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.